सोलापुरातील श्री सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीने कर्नाटकात वृक्षारोपण करण्यास प्रारंभ झाला असून कुमशीच्या श्री दत्त तीर्थस्थानावर या अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं.
श्री नृसिंह सरस्वती यांनी विश्वरूप दर्शन दिलेली कर्नाटकातील पुण्यभूमी श्री क्षेत्र कुमशी, तालुका अफजलपूर, जिल्हा कलबुर्गी इथं सोलापुरातील श्री सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीनं वटपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर हे वृक्षारोपण करण्यात आलं. देवस्थानच्या पक्षीतीर्थ निर्माण कार्यामध्ये श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा महत्त्वाचा सहभाग असल्याचं प्रतिपादन या निमित्तानं देवस्थानचे रघुनाथ भट्ट जोशी यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुरुवर्य अरुण उपाध्ये हे होते. पक्ष्यांना फळं खाता यावीत, त्यांचा मुक्त संचार व्हावा यासाठी पक्षीतीर्थ निर्माण करण्यात येत आहे. हे वृक्ष जगवण्याची जबाबदारी जोशी गुरुजींनी घेतली आहे. पक्षीतीर्थ निर्माण कार्यासाठी श्री सिद्धेश्वर फाउंडेशनला दोन एकर जागा त्यांनी दिली आहे. दरम्यान अरुण उपाध्ये यांनी श्री सिद्धेश्वर फाउंडेशनच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक करून या कार्यात सदैव पाठीशी राहण्याचं अभिवचन दिलं. पक्षीतीर्थ निर्माण कार्यामध्ये सर्व वृक्षप्रेमी आणि दत्तभक्तांनी सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्तानं श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे यांनी केलं. यावेळी अरविंद सुरवसे, गणेश पाटील औज, रेणुका शुगर पर्यावरण विभाग प्रमुख बाळासाहेब भोसले, त्यांचे सहकारी राजेश घटोळे, सुनील सर्जे, स्मृती सर्जे, सीमा खोडके, राजश्री गोटे, सरिता दंतकाळे, अर्चना अरविंद सुरवसे, डॉक्टर गौरी सर्जे, उर्मिला सर्जे, स्नेहलता सर्जे, डॉक्टर अनिल सर्जे या मान्यवरांकडून वृक्षारोपण करण्यात आलं.